बिलोली तालुक्यातील येसगी बोळेगाव माचनूर नदीपात्रातील वाळू उपसा बेसुमार चालू आहे, पण शासन हे आपल्या गुंगीतच गुंग आहे. या शासनाच्या अशा कामामुळे नागरिक त्रस्त आहेत.
बिलोली तालुक्यातील येसगी, बोळेगाव, माचनूर या नदीपात्रातील बेसुमार वाळू उपशामुळे निर्माण झालेल्या खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. रेती घाटाजवळील सर्वच गावांना पावसाळ्यात या समस्येचा सामना करावा लागत असल्याच्या पार्श्वभूमीवर यापुढे तरी प्रशासनाने कडक भूमिका स्वीकारण्यासाठी हे निद्रिस्त प्रशासन जागेल का, वाळू तस्करांचा बंदोबस्त करेल का, असा प्रश्न परिसरातील ग्रामस्थ उपस्थित करीत आहेत. अवैध वाळू उपसा व बनावट पावत्यांचा सर्रास वापर याकडे महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष अशा माथाळ्याखाली वाळू उपशासंदर्भात अनेक वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यावरून गेल्या काही दिवसांपासून बातम्या प्रकाशित होऊन सुद्धा एकदाही सक्षम कारवाई करण्याचा पुढाकार न घेता महसूल विभाग मात्र आपल्या विभागाचे सर्व नियम गुंडाळून काम झाल्याने हे परिस्थिती उद्भवल्याचे चित्र यावरून स्पष्ट दिसते. करोडोचा ठेका, अल्पावधींचा नफा. मांजरा नदीतील वाळू बांधकामासाठी आदर्शवत मानली जाते. त्यामुळे या कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र या महानगरांमधून मोठी मागणी आहे. यासाठी अतिरिक्त पैसे मोजले जातात. परिणामी गेल्या 5-6 वर्षात मांजरा नदीतील वाळूला सोन्याचे मोल प्राप्त झाले आहे. त्यामुळे आगामी काळात तरी महसूल विभागाचे उच्च अधिकारी अधिक पावले उचलतील का, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महसूल विभागाकडे तक्रार करूनही फारसा उपयोग झाला नाही. मांजरा नदीपात्रात झालेल्या बेसुमार वाळू उपशामुळे जागोजागी खड्डे तयार झाले आहेत. मात्र याकडे बिलोली महसूल विभागाची निष्काळजीमुळे ठेकेदाराचे अच्छे दिन दिसत आहेत. दर महिन्यात बनवले जाणारे रेती उपसा पंचनामा यावर दररोज केवळ 20 ब्रास याप्रमाणे साधारण मासिक केवळ 600 ते 700 ब्रास रेती उपसा केलेले दाखवण्यात येत आहे. दररोज 500 गाड्यातून रेती वाहतूक होत असताना महसूल प्रशासनाने दाखवलेली आकडेवारी शक्य आहे का? स्वतः जिल्हाधिकारी यांनी या घाटाची चौकशी करावी व दोषींवर दंडात्मक कारवाई करावी अशी परिसरातील ग्रामस्थांची मागणी होत आहे.